सकाळी सकाळी चालला तुमचा परिवार. पाहुणे बा कस काय आले?
आली काही माझं राडबी येतीच. कसं काय म्हणजे आमचं अं, घर नाही का इथं?
तो कोणचा घर आहे इथं? आता तो लग्न झालं ना.
हो मी मायबाप राहतात नाही तर म्हणून येणं लागते.
पहा आता आलो कशाला आणि या दोघीचं काय चाललं बोला बोली कधी बोलल्या नाही का या? वेळ कोणता काळ कोणता. ए दीपाली आवर ना, ती तिच्या बाईच्या नादी नको लागू, आपल्याला दुसरं काम आहे ना, घरी जायचं ना आपल्याला.
हो हो जायचंय ना घरी.
काय चाललं बाई या दोघांचं बोलणं? घरी बोलणं होत नाही का? पाहुण्या माणसानं अं, इकडं माहेरी गेल्यावर तर बोला बोली सोडल्याचं इतकं काय नवरा बायको तर बोलतात काय माहीत. दीपाली, हे दीपाली, अहो बोल ना, मी बोलायला लागली तर पाय ना बी, मला तर हलक्यातच घेतात बाया.
बोला बरं काय म्हणणं आहे तुमचं? साऱ्या तवाचा किरकिर लावून राहिला तुम्ही, मला अडवलं इथं मांजरेवाणी. जाऊ द्या ना मला घरी अर्जंट काम आहे.
कावं लग्न झालं तर तुला आता माहेरचे लोक किरकिरी वाटतात का? तर मायनं कधी चॉकलेट खायले पैसे नाही दिले तर आम्ही दिले बाई तुले. रडत होती तू तर, आमच्याकडून पावलं जात नव्हतं तो रडणं, आणि तू आज अशी बोलायला लागली म्हणल्यावर आमचं तवाचं करणं वाया गेलं बाई.
मी आता तुला मागितलं होतं का चॉकलेट दे म्हणून? तेव्हा मला तेव्हा मायावर इतकी दया माया दाखवायची काही गरज नव्हती. आता मोठी बोलायला लागली तर.
लहानपणी बी चबरी होती ना, आता बी चबरी आहे. कुत्र्याची स शेपटी सरळ होईल पण हिची नाही होणार, इतकी आडमुठी. जय बुवा, काही धाकात बिकात नाही दिसत ही दीपाली तुमच्या. तुम्हाला तर बोटावर गरगर फि फिरवती आणि फेकून बी देती लांब, असं वाटायला लागलं भाऊ मला.
नाही नाही बाई, भीती ती मला बी, अं, असं काय नाही, ती का लहान पोरग आहे म्हणून लेकरू आहे म्हणून तिला धाकात ठेवायला. तिला बी तिचं मन आहे ना, तिला जे वाटते ती करती. अं, म्हणून मी पण नसतो बोलत, कर तुला जे वाटते ते. हा तिला तिच्या मनानं करू देतो मी, मी फुल फ्रीडम देतो तिला, असं नाही बांधून गिंधून घेत मी तिला लोकांच्या बायकावानी.
तुम्ही फ्रीडम देता का? तुमचं काही चालतच नाही आणि ती ऐकतच नाही म्हणल्यावर तुम्हाला आता असंच म्हणणं आहे, मोठेपणा करता आणि तुम्ही तिचा, तुम्हाला असंच म्हणणं आहे आता लोक देखत तुमचा अपमान होईल ना म्हणून. ही दीपाली का गरीब आहे का? अहो सगळ्या शाळेत भांडणं करायची, सगळ्याचे दप्तरं फाडायची, वह्या फाडायची, पुस्तकं फाडायची आणि घरी यायची. लहान होती तेव्हा, आणि घरी येऊन सांगायची तिच्या मायले, मले नवीन घेऊन द्या, मै लेकरांना फाडले म्हणून.
अव इथं का सोयरीक करायला आता का मला लग्न करायला आले पाहुणे म्हणून तू आता असे मागचे किस्से सांगून सोयरीक मोडून राहिली. मग मग लग्न झालं ना बिचारे. आता माझ्या नवऱ्याला काही मग मागचं सांगत बसू नको आधीच, मग माझ्या नवरा मला बरं पाहणार नाही. तुला समजलं का एका भाषेत? नाही तर कुसलीलच तुला मी आता सांगते.
तुला कोण बोलायला लागलं? अहो मी जवाई बोला बोलून राहिली, मी जवाई बोलायला सांगून राहिली तुला. तू कान बंद कर ना तू आहे. हा तू कान बंद करतोय, मला सांगू दे त्याले. जवाई बुवा ऐकाव, मी पुढची अं, तिचं गोष्ट सांगते. नाहीतर जवाई बुवा तुम्ही आपल्या घरी चला, मस्त चहा घे घ्या, या दोघांना पाठवा पुढं, मग मी तुम्हाला सांगते. इथे या दो ही पचपच करते नाही, ही सांगू बी देत नाही. चला आमच्या घरी चहा घ्या, तुम्हाला सगळं सांगते मी हिचं काय होतं आणि काय नाही तर.
सोयरिकीच्या वेळेस हिच्या घरी यायला पुरत होतं मला. हिनं सगळं सांगितलं असतं, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र जे काही असेल ते सगळं सांगितलं असतं मला हिनं दीपालीबद्दल. नाही नाही, दुसऱ्या वेळेस येईल आलो की, आता नाही.
बरं जाऊ द्या मग, नका येऊ, मी इथंच सांगून देते. हे पहा जावई बुवा, ही ना इतकी आगाऊ होती ही दीपी. ही काय करायची, हिच्या मायच्याकडून काम नव्हतं होत होत ना, आता तिथं शरीर असं जाडवाड आहे तर काम नव्हतं होत, तर ही बाहेरच्या घरी जाऊन बसायची, घरीच यायची नाही, घरीच यायची नाही. तिची माय दमायची काम करू करू, तर ही असा बदमाशपणा करायची पा तवा. आम्ही म्हणायचं जाय ना बाई घरी, जाय ना बघ बाई घरी, ती जातच नसे.
अ, तू त्या तोंडाला आवर घालते का कमी घालू त्या तोंडाला आवर? हा बंद दातच पाडेल मी तुये.
ए दीपाली, अहो असं बोलू नको ना. हा, ती बाई मोठी आहे त्यापेक्षा असं नको बोलू.
तुम्ही चुप बसता का? ती मग काही बी सांगायला लागली, मग मी ऐकून घेऊ का?
जावई बा, अजून तुम्हाला एक दुसरं सांगते हिचा किस्सा. हिनं काय केलं, अं, करत होती ही अं, लहानपणी बाया धुणं वाळू घालतात, तर ही काय करायची, अं, ते कपडेच लपवून ठेवायची, कपडेच लपवून ठेवायचं. तर हिचं बंद नाव खराब आहे गावात. अं, लोकांचे कपडे गायब झालं की कोणी बी हिचंच नाव घ्यायचं, दीपीन नेले, दीपीन नेले म्हणून.
नाही गड्या, तू मी ऐकून घ्यायला लागली, तू शिल्लकच बोलायला लागली. तुले हाताखालून काढू का मी? हा तू मोठी आहे म्हणून मी चुप बसायला लागली, पण तुला धुणंच लागते एकदा. अशी धुवून वाळू घालील ना तुले की डबल तोंड बी दिसणार नाही तो.
ए तू नको ना बोलू मला, मला मी जवाई बॉशी बोलून राहिली, तू चुप बस. अन् जवाई भाऊ आता हे लय खतरनाक आहे आणि जास्तच होतं पानचट, पण हे एवढं भारी आहे की तुम्ही ऐकून लयच भारी वाटेल तुम्हाला.
मम्मी, तू लोकांच्या घरच्या पोळ्या पण चोरायची काय? <laughs>
तू तर चुप बस रे, ती बाई मॅड होईल.
जवाई बा आता ऐका, आता मी तुम्हाला हे शेवटचं सांगायला लागली पण तितकंच भारी आहे. हिचं एक पण असं फ्रेंड नव्हती पोरगी, सगळे मित्रच फ्रेंड होते. कधीच आम्ही लहानपणी बी पाहिलं ना तिले, बरं लहानपणी तर ते खेळतच होती ती पोरासोबत, काय नाही वाटत, पण मोठी झाली तरी बी पोरातच राहत होती ती. काय सोन्या काय, गोन्या काय, मोन्या काय, अं, गण्या काय, राम्या काय, पवन्या काय, एक बी पोरगं सोडेल नाही तिनं. इतके मित्र होते तिचे, लय मित्र होते हिले.
काऊन वा, काऊन तुला आमचं बरं दिसे ना का? आमचा संसार बरा दिसे ना का तुले? हा काही बी सांगून राहिली माझ्या नवऱ्याले. हा आमचा संसार मार मोडायचा का तुले? हा तू अजून बी घरफोडीचं काम बंद केलं नाही दिसत, दु दुकान चालूच आहे अजून बी घरफोडीचं.
जवाई बुवा इथं काही ऐकू नका, मी खरं खरं बोलायला लागली. वाटलंच मी तुमची शपथ घेऊन सांगते, मी खरं खरं बोलायला लागली. हो हिले वेळा पळून पण जायले म्हणलं. जवाई बुवा हिच्यावर काही विश्वास नाही बरं. आता बी तुम्ही संसार करू राहिले पण हिचं काय अं, टिकणार नाही, जाईल पळू पळू. का अजून गेली होती तुम्ही आणली दोनदा तीनदा घरी वापस. हा तुम्ही हिच्यावर लक्ष ठेवत जा बरं अजून बी.
अहो येड्या खोपडीचे, तुला अक्कल आहे का? कोणासोबत काय बोलावं काय नाही. इथं मला पोरगं आहे, त्याच्यावर काय संस्कार पडतील तुला समजते का नाही काही? व डुक्कर तोंडे म्हणलं तुम्ही या बाईचं काय ऐकू नका, हिचे बाराने हात पेले, हिला रोज गोळ्या चालू असतात, हिच्या हिच्यावर जास्त काही विश्वास ठेवू नका, हिले मॅड, हिला कोणी चांगलं म्हणत नाही गावात.
बरोबर.
अहो बरोबर नका म्हणू म्हणू मी अजून बी ते पोरं तुमच्या समोर आणून दाखवते, वाटलंच तर आणू का ते समोर?
आ जास्त शपाली का तू? कायच्या काही सांगायला लागली का माझ्या नवऱ्याला? हा.
ओ दवाई बाबा, हिला सांगा नाही, मग हात पिरगळायला लागली. हा, आमच्याच गावात येऊन आम्हालाच मारता का हो?
अहो मी फक्त आता तो हात पिरगळा, पण आता मी तुला हे सगळं तो अंग पिरगळ पिरगळणार आहे मी. तू थांब, तू तुला शपाली ना वा?
ओ दवाई बाबा, सांगा नाही लय ना की वाकवलं मले. आबा आबा, सोड सोड दीपे, सोड दीपे सोड, लगे आगून राहिली केसाची, सोड सोड सोड.
नाही नाही, मी नाही सोडत. तुला तसंच पाहिजे हो, तुझी जीभले वटा वटा करते ना.
ओ जवाई बाबा, सांगा ना ओ इले, ही मॅट झाली हो, मारायला लागली मले कुत्र्यावानी. हो जवाई बाबा, सांगा हो इले, ही मॅट झाली ना, मी गच्ची धरली हो. सांगा सांगा सांगा, माझा जीव गेला तर तुमचंच नाव घालील मी.
आता तो गच्ची काय, मी तो जिना बी धरायला मागं पुढे पाहणार नाही. अहो काय कुठे त्या नावानं सगळे लोक बोंबलतात, तुला असंच पाहिजे. पण कोणाची हिंमत होत नाही म्हणून सांग, मी हिंमत केली, सगळे लोक मी तारीफ करतील. आता बरं झालं तू माझ्या तावडीत सापडली.
ए दीपाली, सोड बरं सोड, रिकामं मार नको ते बाईले. रिकामं काय व्हायचं तर आपल्यावरच नाही व्हायचं. चल चल चल, आपल्याला घरी जायचंय.
अहो तिलाच तिच्या जीवाची भीती नाही ना, ती लोकांना काही बोलते म्हणल्यावर ती मार खाणारच आहे.
मम्मी, सोड त्या बाईला, मरलं ती.
सोड ना दीपे, सोड ना वा.
तू लोकांच्या घर फोडण्यात नंबरी आहे ना, आता मी तो घर फोडते, मी तुलाच फोडते म्हणजे तो घर आपोआप फुटते.
ए दीपाली, राहू दे बरं, मारू नको तिला. रिकामं पोलीस बिलीसची झंझट होईल, राहू दे, मारू नको तिला.